SAMATASURYA NEWS, जनामनात लोकप्रिय. साप्ताहिक रणयुग टाइम्सच्या वर्धापन दिनानिमित्त पुरस्कार आमदार समाधान आवताडे यांच्या हस्ते व दैनिक राष्ट्र संचारचे संपादक अनिरुद्ध बडवे यांच्या उपस्थितीत होणार मान्यवरांचा गौरव. मंगळवेढा व मोहोळ तालुक्यात लोकप्रिय असलेल्या साप्ताहिक रणयुग टाइम्सच्या 13व्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने शुक्रवार दिनांक 18 एप्रिल रोजी सायंकाळी 5:30 वाजता पुरस्कार वितरण सोहळा बेगमपूर येथील मंगळवेढा सोलापूर रोडवरील विश्वजित मंगल कार्यालय येथील साजिरी लॉन्समध्ये विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या मान्यवरांना आमदार समाधान आवताडे यांच्या शुभहस्ते व पुणे येथील दैनिक राष्ट्र संचारचे संपादक अनिरुद्ध बडवे यांच्या प्रमुख उपस्थितीत पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार असल्याची माहिती साप्ताहिक रणयुग टाइम्सचे मानद संपादक दिलीप बिनवडे यांनी दिली. वर्धापन दिन सोहळ्याच्या निमित्ताने समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या 25 मान्यवरांना विशेष पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. यावेळी साप्ताहिक रणयुग टाइम्सच्या वर्धापन दिन विशेषांकाचे प्रकाशनही करण्यात येईल. याप्रसंगी ॲडव्होकेट बिराप्पा जाधव जीवन गौरव, श्रीमती उषाबाई डोके आदर्श मातारत्न, शिवराम गिड्डे सुवर्णरत्न, भीमराव मोरे समाजरत्न, विनायक यादव सरपंचरत्न, सौ सविता माळी क्रांती ज्योतिरत्न, डॉक्टर अमोल चव्हाण आरोग्यरत्न, आनंद थिटे कर्तव्यरत्न, सतीश पवार शिक्षकरत्न, विकास वाघमारे युवा राजरत्न, सौ जयश्री कवचाळे कर्तृत्ववान नारीरत्न, बिभीषण बेद्रे कृषीरत्न, लक्ष्मण हेंबाडे संघटनरत्न, गणेश मेहत्रे उद्योजक रत्न, रमेश डोके ज्ञानरत्न, प्रशांत गायकवाड युवा कार्यरत्न, संतोष दुधाळ आदर्श योगरत्न, सौ उषा कोष्टी शिक्षण सेवारत्न, सचिन जाधव कृषी सेवारत्न, समाधान फुगारे दर्पणरत्न, मेहबूब तांबोळी युवा व्यवसायरत्न, हर्षद साबळे प्रेरणादायी युवकरत्न, अक्षय सुरवसे युवा उद्योजकरत्न, VR Navchaitanya urban Nidhi limited Mangalvedha संस्थारत्न, तसेच जयहिंद करिअर अकॅडमी माचनूर प्रशिक्षण संस्थारत्न असे विविध पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. सन्मानचिन्ह, मानपत्र व पुष्पगुच्छ देऊन असे पुरस्काराचे स्वरूप असून या वर्धापन दिन सोहळ्यासाठी सर्वांनी उपस्थित राहण्याचे आवाहन संस्थापक संपादक प्रमोद बिनवडे यांनी केले आहे. SAMATASURYA NEWS report, Mangalvedha.